माढा विधानसभा मतदारसंघाचा तुतारीचा उमेदवार माढा तालुक्यातील भूमिपुत्रच असावा, अन्यथा पक्षाचा माढा व करमाळ्यात पराभव होईल. विधानसभेला बाहेरचा उमेदवार देऊन वापर करून घेतलेला चालणार नाही, असे वक्तव्य विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासमोरच शरद पवार गटाचे इच्छुक उमेदवार संजय पाटील घाटणेकरांनी महाविकास आघाडीच्या बैठकीत केलंय. माढा विधानसभेचा उमेदवार 78 गावातीलच असावा असा रोख बोलून दाखवताना पंढरपूरच्या 42 गावातील देखील उमेदवार नसावा असं म्हणत अभिजित पाटलांच्या उमेदवारीला देखील घाटणेकरांनी जणू विरोध दर्शवलाय.
आणि 80 गावातल्या लोकांनी मतदान करायचं तिकडं कुठं माळशिरस किंवा पंढरपूरच्या माणसाला. हा स्वाभिमानी माढा तालुका ही बाब कधीही सहन करणार नाही, हे सुद्धा आवर्जून मित्रांनो या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. या 78 गावातील आणि या मूळ माढा तालुक्यातील उमेदवार हा माढा विधानसभेला इथला भूमिपुत्रच असला तरच आम्ही या दोन्ही मतदारसंघामध्ये या दोन्ही शिंदे बंधूंचा या ठिकाणी आम्ही पराभव करू. जर तुम्ही आमचा नुसता वापर करून घेणार असाल लोकसभेला आणि दोन्ही विधानसभेला, तर इथला मतदार आणि कार्यकर्ता हा सुद्धा विचार करेल, हे या ठिकाणी आवर्जून मी सांगतो. आणि हे मी पवार साहेबांनाही सांगणार आहे आणि बळीराम काकांच्या माध्यमातून मी हे पवार साहेबांना त्यांनी सांगावं. असं.